नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंडित नेहरू यशवंतराव चव्हाणांना दिल्लीला घेऊन गेले तेव्हा बोललं गेलं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला. आज इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा असं बोलायची सोय आहे का? अशी वेळ आली आहे का की सह्याद्री हिमालयाच्या मदतीला जातोय? चर्चा जोरात आहे, चर्ची चर्चा जोरात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीला घेऊन जात आहेत, अशी जोरदार चर्चा आहे. म्हणजे बिहारच्या निवडणुकीनंतर देशाच्या राजकारणात बऱ्याच उलथापालथी होत आहेत. अनेक बदल तुम्हाला झालेले दिसतील, त्यात हा एक महत्त्वाचा बदल आहे. म्हणजे खास करून दिल्लीमध्ये ही चर्चा आहे की फडणवीसांना दिल्लीला नेलं जात आहे. त्यांना काम काय देणार? दोन मोठ्या जागा त्यांची वाट पाहत आहेत. पहिली म्हणजे <clears throat> Bharatiya Janata पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. राष्ट्रीय अध्यक्ष कोण? वर्ष झालं भाजपला आपला राष्ट्रीय अध्यक्ष देता आलेला नाही. म्हणजे जे पी नड्डा गाडी खेचतायत, पण ते पक्षाचं संघटन जवळपास ठप्प असल्यासारखं आहे. कारण नड्डा शेवटी त्यांनाही मर्यादा आहेत. नड्डांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, त्यामुळे आणि नवा अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष कोण हे भाजपला अजून ठरवता आलेलं नाही, कारण संघाकडून नाव नाही, संघाची मान्यता नाही, त्यामुळे तिकडे ती गाडी दोघे एकमेकाला दोष देत आहेत. संघवाले म्हणतायत की बा त्यांनी नाव दिले दिलेलं नाही म्हणून, तिकडे भाजपवाले म्हणतायत संघाची मान्यता यायची अजून. त्यामुळे जे काय आहे पण ते मामला अडकला आहे. बिहार निवडणुकीनंतर हे सारे प्रश्न मोदी मार्गी लावतील.
त्यामुळे आता त्यांच्यासमोर दोन तीन नावच आहेत की जे कुठल्याही कॅपॅसिटीमध्ये फिट बसू शकतात. देवेंद्र फडणवीस यांनी आपली गुणवत्ता, आपली पात्रता अनेक बाबतीत सिद्ध केली आहे. फडणवीस निवडणुका जिंकवून देऊ शकतात, पक्ष ताब्यात ठेवू शकतात, सरकार चालवू शकतात. विशेष म्हणजे जे जे नाजूक प्रश्न आहेत ते सोडवू शकतात. मराठा आरक्षणाचा विषय जे अलगदपणे फडणवीसांनी सोडवला त्याला तोड नाही. नाही तर मनोज जरांगे पाटील हे साध्या साध्या गोष्टी रुसणारे पाटील अखेरच्या क्षणी एका मिनिटात तयार झाले. नाही तर जरांगे म्हणजे हे रसायन जे आहे ते ते लवकर तयार होणारं रसायन नाही आहे. त्यांचं टार्गेट काही वेगळंच होतं, पण ते साधण्यासाठी त्यांनी मराठा आरक्षणाचा आधार घेतला होता. पण पण फडणवीसांनी त्यांना सुखरूप व्यवस्थित करून पॅक करून व्यवस्थित परत पाठवलं आंतरवेली सराटीला. तर ही कॅपॅसिटी फडणवीसांमध्ये आहे आणि ती त्यांनी सिद्ध केली आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये मोदींना अशा नेतृत्वाची फार गरज आहे. कारण आज मोदींचे सहकारी म्हटल्यावर दोघं तिघं दोघा चौघांची नावं समोर येतात. मोदींना अजून दोन चांगली माणसं पाहिजेत आणि मोदी फडणवीसांमध्ये ते माणसं शोधतायत. आता बिहार निवडणुकीनंतर हे सर्व मार्गी लागेल, पण प्रश्न हा आहे की आता फडणवीसांना महारा महाराष्ट्रातून उचलायचं म्हटलं तर मग महाराष्ट्रात कोण, त्यांच्या जागी कोण, फडणवीस नाही तर कोण, या प्रश्नाचं उत्तर देणं हे मोदी नाहीत तर कोण या प्रश्नाचं उत्तर देण्यासारखंच तेवढंच कठीण आहे. कारण आज महाराष्ट्रात फडणवीसांच्या तोडीचा नेता नाही आहे.
म्हणजे दुर्दैवाने बोलावं लागतं की महायुतीचं सरकार आहे, तिकडे अजित पवार आहेत, तिकडे एकनाथ शिंदे आहेत. अजित पवार सहा वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, इकडे एकनाथ शिंदे हे तर माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत अडीच वर्ष. परंतु सर्वांना सांभाळून नेऊ शकतील, नाजूक प्रश्न सोडवू शकतील आणि हे सर्व करताना देश राज्याला पुढे नेतील असं नेतृत्व जेव्हा आपण माणूस शोधायला पाहतो तेव्हा हाताला काही लागत नाही. परंतु हे होणार आहे की फडणवीसांना दिल्लीला नेलं जाईल, त्यांच्या जागी कोणता माणूस द्यायचा तो प्रश्न सोडवला जाईल. पण सध्या समजा समजा म्हटलं महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतंय की फडणवीसांना महाराष्ट्रातून हलवण्याची शक्यता अजिबात कमी आहे, कारण एक तर दुसरा पर्याय नाही, दुसरं नेतृत्व नाही, आणि तिसरं म्हणजे अजून महाराष्ट्रात भाजपची तेवढी पकड अजून तयार झालेली नाही आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात अजूनही पवार फॅमिली, शरद पवार, अजित पवार वगैरे वगैरे, म्हणजे थोडंही गडबड इकडे तिकडे झाली तर महाराष्ट्र हातातून जाऊ शकतो, ही भीती आहे. त्यामुळे मोदी फडणवीसांना हात लावतील का हाही एक प्रश्नच आहे. दुसरं म्हणजे संघटन, नड्डांच्या जागी कोण? तर शेवटी मोदींचा एकच फॉर्म्युला आहे, मोदी आहे तो सब मुमकिन आहे. म्हणजे नड्डांच्या रूपाने टेम्पररी अध्यक्ष तरी भाजप पुढे जातोच आहे. जोपर्यंत मोदी आहेत तोपर्यंत भाजपला काही प्रॉब्लेम नाही, खरा प्रॉब्लेम नंतर सुरू होईल. आणि एकोणतीसमध्ये मोदी एकोणतीस मोदी दोन हजार एकोणतीसची निवडणूक मोदींच्या नेतृत्वात होणार आहे, जसं अमित शहांनी मागेच जाहीर केलं आहे. त्यामुळे त्यामुळे भाजपला म्हणजे तातडीने घाई करायची आवश्यकता नाही आहे. परंतु नड्डांच्या जागी कोण हा हा प्रश्न भाजपला छळतोय. त्यासाठी वेगवेगळी नावं चर्चेत आहेत, परंतु ते शेवटच्या नावापर्यंत कोणी पोच पोचत पोचत नाही आहे. पण भाजपला हे प्रश्न सोडवावे लागतील आज नाही उद्या. आणि हे हे सर्व मेजर ऑपरेशन जे आहे हे सर्व बिहारच्या निवडणुकीनंतर केलं जाईल आणि त्यात महाराष्ट्राला फडणवीसांना देशाला द्यायची वेळ येऊ शकते. काय वाटते तुम्हाला, नेलं जाईल फडणवीसांना दिल्लीत? आणि तसं झालं मग महाराष्ट्राचं काय? कॉमेंट करा. नमस्कार.